कसबा हा मानाचा पहिला गणपती का बरं?
मानाचा हा गणपती आहे, पहिला हा क्रमांक आहे, हा एक व्यवस्थेचा भाग आहे. पुण्याची ग्रामदैवता ही गणपती आहे. ज्यावेळेला सार्वजनिक Ganeshotsav आची सुरुवात झाली आणि ज्यावेळेला मिरवणुकीचा विषय आला त्यावेळेला रे मार्केट म्हणजे आत्ताचं फुले मार्केट म्हणजे आपली मंडई, तर मंडईमध्ये ज्यावेळेला या विषयावर चर्चा झाली त्यावेळेला तत्कालीन जे काही ब्रह्मवृंद होता, लोकमान्य होते, खाजगीवाले होते, भाऊसाहेब रंगारे होते, घोटवडेकर होते, यांनी मिळून ठरवलं होतं की मिरवणुकीत अग्रक्रम पहिला नाही, अग्र पहिला आता कळतो शब्द, त्यावेळेला अग्रक्रम हा ग्रामदैवत KasbaGanpati असल्यामुळं त्याला आणि ग्रामदैवता तांबडी जोगेश्वरी असल्यामुळं त्याला दुसरा मान दिला गेलेला होता. आणि त्या क्रमाची सक्षम व्यवस्था ही 132 वर्ष आत्तापर्यंत अव्याहत चालू आहे. प्रत्येक गणपती हा मानाचा गणपती आहे. अग्रगणपती जो आहे मिरवणुकीमध्ये तो KasbaGanpati आहे. मी गेले 8-15 दिवस ऐकतो की हे कसले मानाचे, ह्यांना कसला मान, तर ह्यांना कळत नाहीये. ज्यावेळेला बालराजे शिवाजी महाराज आणि आऊसाहेब ज्यावेळेला पुण्यामध्ये आला त्यावेळेला त्यांनी या गणपतीची पुनःप्राणप्रतिष्ठापना केली आणि ग्रामदैवताचा त्यांचा जो दर्जा आहे तो त्यांनी दिलेला आहे. हा गणपती इथं असतो म्हणून अग्रक्रम म्हणजे पहिला मान हा कसबा गणपतीला दिलेला आहे. तर हा ग्रामदैवताचा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला हा मान आहे. त्याच्यावर जर तुम्ही शंका उपस्थित करत असाल तर हे खरंच खूप खेदजनक आहे.
जेव्हा हे सगळे महापुरुष एकत्र आले होते मंडईत या विषयात चर्चा करण्यासाठी, तेव्हा त्यांच्यामध्ये कुठलं दुमत नव्हतं ना?
असं तर लिखित आत्ता आहे आपल्याकडं, त्यांच्या चर्चा होऊन त्या चर्चेतनं या गोष्टी त्यावेळेला ठरल्या गेलेल्या होत्या. आणि ही एक हिंदू सनातन धर्माची सक्षम व्यवस्था आहे. कुठल्याही ग्रामामध्ये त्याचं ग्रामदैवत असतं आणि त्या ग्रामदैवताला त्या ग्रामातली म्हणजे त्या गावातली लोक सन्मान देत असतात. आत्तासुद्धा पुण्यामध्ये जर आपल्याकडं शुभकार्य असेल तर पहिलं आमंत्रण श्री कसबा गणपतीला दिलं जातं. आणि या गणपतीचं वैशिष्ट्य मंदिरातलं असं आहे की त्याचं नाव आहे जयती गजानन. इतिपर्यंत जय देणारा असा हा जयती गजानन आहे. आपल्या पुणेकरांनी सगळ्यांनी त्याची अनुभूती घेतलेली आहे.